विरळे तालुका शाहूवाडी येथील कुमारी लक्ष्मी शशिकांत कांबळे वय 11 महिने हिच्यावर मुंबई कोकिलाबेन हॉस्पिटलमध्ये मेंदूवर मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली. शाहूवाडी तालुक्यातील विरळी गावचे रहिवासी श्री शशिकांत कांबळे यांनी आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांची वारणानगर येथे भेट घेऊन आपल्या मुलीची व्यथा मांडली होती. त्यानंतर आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर मुंबई येथील कोकिलाबेन हॉस्पिटलमध्ये कुमारी लक्ष्मीच्या मेंदूवर मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली. या शस्त्रक्रियेसाठी सुमारे 9,50,000 रुपये अपेक्षित खर्च येणार होता. आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी कोकिलाबेन हॉस्पिटलच्या डॉक्टरांशी फोनवरून चर्चा करून तातडीने ऑपरेशन करण्यास सांगितले. आज वारणानगर येथे जनसंपर्क कार्यालयात श्री शशिकांत कांबळे व कृष्णात कांबळे यांनी आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांची भेट घेतली. आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांनी उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी कुमारी लक्ष्मीला शुभेच्छा दिल्या. यावेळी विरळी गावचे माजी सरपंच कृष्णात पाटील, माजी चेअरमन बयाजी पाटील, संजय बंगे, चंद्रकांत गायकवाड, शशिकांत कांबळे, मुक्ताबाई कांबळे, सारिका कांबळे, शिवाजी बंगे, बळवंत गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. Hirkani News करिता श्री किशोर गायकवाड, नवे पारगाव.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.